नमस्कार मित्रांनो, सकाळची वेळ आहे. गावामध्ये गायींच्या गळ्यातील घंटांचा आवाज घुमत आहे. छोट्या शहरांमधील चहाच्या दुकानांवर लोक चहाचे घोट घेत आहेत आणि गोदावरीच्या काठी तुळशीची रोपे शांत वाऱ्यात डोलत आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये प्रत्येक घरात एकच प्रश्न घुमत आहे, मधुमेहाची भीती कधीपर्यंत? जिने चढताच धाप लागणे, विनाकारण थकवा येणे, महिनोन महिने जखमा बऱ्या न होणे, ही केवळ शरीराची कमजोरी नाही, तर ती एक हाक आहे. ही हाक सांगते, थांबा, ऐका आणि बदला. मधुमेह ही कोणतीही शिक्षा नाही, तर आपले जीवन जागरूकता, संयम आणि निसर्गाशी जोडण्याची एक संधी आहे. आज आपण चर्चा करणार आहोत की मधुमेहाला केवळ औषधांनीच नव्हे, तर योग, आयुर्वेद आणि जागृतेच्या शक्तीने कसे हरवले जाऊ शकते. हा व्हिडिओ प्रत्येक त्या व्यक्तीसाठी आहे ज्याने मधुमेहाच्या भीतीपुढे हार मानली आहे आणि आता एका नवीन सुरुवातीच्या शोधात आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की मधुमेह म्हणजे फक्त रक्तातील साखर वाढणे नाही? हा आपल्या सवयींचा वारसा आहे. ते आयुष्य जे गोड चवींच्या मागे धावत राहिले आणि आता प्रत्येक गोड पदार्थाला घाबरू लागले आहे. आपण हे मान्य केले आहे की मधुमेह म्हणजे औषधे, इन्सुलिन आणि भीती. पण हे खरं आहे का की हे फक्त एक मानसिक तुरुंग आहे जो आपण आपल्या मनात तयार केला आहे? सत्य हे आहे की मधुमेहाचा इलाज केवळ शरीरात नाही, तर मन, विचार आणि आत्मचेतनेमध्ये लपलेला आहे. आयुर्वेद आणि विज्ञान दोन्ही सांगतात की शरीर स्वतःला बरे कसे करायचे हे जाणते, फक्त त्याला योग्य दिशा देण्याची गरज आहे. आपल्या शास्त्रांमध्ये सांगितले आहे की मनाची भूक शरीरापेक्षा मोठी असते. आज आपण अशा प्रवासाला सुरुवात करणार आहोत जिथे विज्ञान, आयुर्वेद, योग आणि आपल्या धर्मग्रंथातील कथा एकत्र येऊन मधुमेहाला हरवण्याचा मार्ग दाखवतील. पण त्याआधी चला ऐकूया आनंदीबाईंची गोष्ट, ज्यांनी मधुमेहाला हरवून आपले आयुष्य बदलले. गोदावरीच्या काठी वसलेल्या एका लहानशा गावात आनंदीबाई राहायच्या. पंचावन्न वर्षांच्या गृहिणी. गावात त्यांच्या बोलण्याची आणि स्वभावाची खूप चर्चा होती. मग ते स्वयंपाकघरात रुचकर वरण भात बनवणे असो किंवा लहान मुलांना देवांच्या गोष्टी सांगणे असो. पण गेल्या काही वर्षांपासून आनंदीबाई बदलल्या होत्या. सकाळी उठल्याबरोबर थकवा, थोडे चालल्यावर धाप लागणे आणि पोटात गॅस, बद्धकोष्ठतेचा रोजचाच त्रास. डॉक्टरांनी त्यांच्या रक्तातील साखरेचा रिपोर्ट पाहून सांगितले, आनंदीबाई, तुम्हाला मधुमेह आहे. आता आयुष्यभर औषधे घ्यावी लागतील. गोड पदार्थ, भात, बटाटा सगळं बंद. आनंदीबाईंचे हृदयच बसले. त्या विचार करू लागल्या, आता आयुष्य फक्त औषध आणि पथ्यपाण्यातच जाणार का? माझ्या मुलांसाठी जेवण बनवणं, गावातील जत्रेतील मिठाई सगळं संपलं. रात्री त्यांना झोप येत नव्हती. तणाव वाढत गेला आणि मन उदास झाले. एके दिवशी गावातील मंदिरात आनंदीबाईंची भेट वैद्य गुरुजींशी झाली. वैद्य गुरुजी गावातील आयुर्वेदाचे जाणकार होते, ज्यांच्या सल्ल्याने लोक आपले आरोग्य सुधारायचे. आनंदीबाईंनी आपली अडचण सांगितली. गुरुजी, माझ्या आयुष्याची चवच निघून गेली. मधुमेहाने मला जखडून टाकले आहे. थकवा, पोटाचे विकार आणि मनातील भीती, हे कधी बरे होईल का?
वैद्य गुरुजींनी शांतपणे स्मितहास्य करत म्हटले, आनंदीबाई, मधुमेह ही शिक्षा नाही, ही शरीराने दिलेली एक हाक आहे. शरीर सांगत आहे की आता आपल्या सवयी, विचार आणि जीवनशैली बदल. माझ्या गावात लोक आयुर्वेद, योग आणि जागरूकतेने मधुमेहाला हरवतात. तुम्ही सुद्धा हे करू शकता. आनंदीबाईंनी भोळेपणाने विचारले, गुरुजी, पण कसे? माझी मुलगी म्हणते, आई, आता फक्त औषधच एकमेव मार्ग आहे. गावातले लोक म्हणतात की मधुमेह हा एक असाध्य आजार आहे. मला आणि माझ्या कुटुंबाला करता येईल असा काहीतरी सोपा मार्ग सांगा. वैद्य गुरुजींनी तुळशीचे एक पान त्यांच्या हातात ठेवले आणि म्हणाले, आनंदीबाई, मधुमेह हे मन आणि शरीराचे असंतुलन आहे. जेव्हा तुम्ही तुमचे मन शांत कराल, योग्य आहार घ्याल आणि जागरूक राहाल, तेव्हा शरीर आपोआप बरे होऊ लागेल. आपले शास्त्र आणि आयुर्वेद सांगतात की संतुलन हेच आरोग्य आहे. मी तुम्हाला सोपे उपाय सांगतो. मेथी, जांभूळ, कारले, त्रिफळा आणि योग हे सर्व तुमच्या गावातील स्वयंपाकघरात आणि मनातच आहे. वैद्य गुरुजींनी आनंदीबाईंना समजावून सांगितले की मधुमेह म्हणजे फक्त रक्तातील साखर वाढणे नाही. हा आपल्या सवयी, अवेळी खाणे, तणाव, अपुरी झोप आणि मनात दाबून ठेवलेल्या भावनांचा परिणाम आहे. त्यांनी आयुर्वेदाचा दृष्टिकोन सांगितला की मधुमेहात पित्त आणि कफ वाढतो, पचनशक्ती कमजोर होते आणि रक्तातील साखरेचे असंतुलन हार्मोन्सना बिघडवते. तणाव आणि गोड खाण्याची तीव्र इच्छा पित्त वाढवते, ज्यामुळे इन्सुलिनवर परिणाम होतो. तसेच आधुनिक विज्ञानानुसार तणाव, चुकीचा आहार आणि बैठी जीवनशैली यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो आणि गोड खाण्याच्या व्यसनामुळे मेंदू सतत डोपामाइनच्या शोधात राहतो, ज्यामुळे चयापचय क्रिया बिघडते. गुरुजी म्हणाले, आनंदीबाई, मधुमेहाला औषधांपेक्षा जास्त तुमच्या दिनचर्येने बरे करा. माझ्या गावात लोक सात्विक भोजन, योग आणि शांत मनाने यावर मात करायचे. त्यांनी आनंदीबाईंना एक कथा सांगितली. फार पूर्वीची गोष्ट आहे. एका गावात एक महान ऋषी राहत होते. एक व्यक्ती त्यांच्याकडे आला. तो खूप थकलेला आणि चिंताग्रस्त होता. तो म्हणाला, गुरुदेव, मला गोड खाण्याचे व्यसन आहे. माझे शरीर आता साथ देत नाहीये. मधुमेह, थकवा, अशक्तपणा. मी काय करू? ऋषींनी शांतपणे स्मितहास्य केले आणि म्हणाले, वत्सा, तू गोड पदार्थांच्या मागे नाही, तर तुझ्या इंद्रियांच्या आणि मनाच्या भुकेच्या मागे धावत आहेस. जोपर्यंत तू तुझ्या मनावर ताबा मिळवणार नाहीस, तोपर्यंत तुझे शरीर सुधारणार नाही. ऋषींनी देवासमोर वाहिलेले एक कोमेजलेले फूल उचलले आणि म्हणाले, हे फूल बघ, जेव्हा हे झाडावर होते तेव्हा टवटवीत होते, पण मुळापासून तुटल्यामुळे कोमेजून गेले. तुझे मनसुद्धा संयम आणि संतुलनाच्या मुळापासून तुटले आहे. मधुमेह हा तुझ्या शरीराचा नाही, तर तुझ्या भरकटलेल्या मनाचे लक्षण आहे. प्रत्येक वेळी जेव्हा गोड खाण्याची इच्छा होईल तेव्हा डोळे बंद कर आणि स्वतःच्या विवेकाला विचार, यामुळे माझ्या शरीराला पोषण मिळेल की फक्त जिभेला क्षणिक सुख?
हा विवेकच तुला या व्यसनातून मुक्त करेल, वैद्य गुरुजींनी आनंदीबाईंना सांगितले. आनंदीबाई, ऋषींची ही शिकवण आजही तितकीच खरी आहे. जेव्हा तुमचे मन शांत होईल तेव्हा तुमचे शरीरही सुधारेल. मेथीचे पाणी, जांभळाच्या बिया आणि योग तुमचे मन आणि शरीर यांना जोडतील. त्यांनी आनंदीबाईंना रात्री एक चमचा मेथी एक ग्लास पाण्यात भिजवून ठेवण्यापासून एक सोपी सुरुवात करून दिली. दुसऱ्या दिवशी वैद्य गुरुजी म्हणाले, सकाळी ते कोमट पाणी प्या आणि मेथीचे दाणे चावून खा. जेवण करताना मोबाईल किंवा टीव्ही न पाहता शांतपणे चावून खा आणि सकाळी डोळे बंद करून देवाचे स्मरण करून पाच मिनिटे ध्यान करा. गुरुजींनी सांगितले की त्यांच्या गावातल्या एका बाईने फक्त मेथीचे पाणी आणि ध्यानधारणा सुरू करून तीस दिवसांत आपला थकवा घालवला आणि साखर नियंत्रणात आणली. हे ऐकून आनंदीबाईंना खूप उत्साह आला. वैद्य गुरुजींनी पुढे म्हटले, आनंदीबाई, आपल्या धर्मग्रंथात म्हटले आहे, मन एव मनुष्याणा कारण बंधमोक्षयो, अर्थात मन हेच मनुष्याच्या बंधनाचे आणि मुक्तीचे कारण आहे. मनाला मित्र बनवा, शरीर स्वतःच वैद्य बनेल. मधुमेहाला हरवण्यासाठी पहिले पाऊल म्हणजे आपल्या मनाला समजून घेणे. गुरुजींनी जमिनीवर एक रेषा ओढली आणि म्हणाले, ही रेषा तुमची नवीन सुरुवात आहे. ही रेषा ओलांडण्यासाठी तीन गोष्टींची गरज आहे: संयम, सात्विक भोजन आणि जागरूकता. चला, मी तुम्हाला चार आयुर्वेदिक उपाय आणि योगाची साधना शिकवतो. गुरुजींनी पहिला उपाय सांगितला, तो म्हणजे मेथीचे पाणी, ज्याला त्यांनी मधुमेहासाठी नैसर्गिक इन्सुलिन म्हटले. गुरुजींनी मेथीचा डबा दाखवत म्हटले, आनंदीबाई, मेथी म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरातील खजिना आहे. माझ्या गावातल्या एक बाई रोज मेथीचे पाणी प्यायच्या आणि त्यांची साखर नियंत्रणात आली. ते बनवण्यासाठी रात्री एक चमचा मेथीचे दाणे एक ग्लास पाण्यात भिजवावे. सकाळी पाणी गाळून कोमट करावे आणि रिकाम्या पोटी प्यावे. भिजवलेले दाणे चावून खावेत किंवा सॅलडमध्ये टाकावेत. याचे अनेक फायदे आहेत. मधुमेहासाठी यात असलेले सोल्युबल फायबर गॅलेक्टोमॅन रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवते. पचनासाठी हे बद्धकोष्ठता, गॅस आणि पोट फुगण्यावर आराम देते. तसेच भूक कमी करून आणि चयापचय वाढवून वजन नियंत्रणात ठेवते. आयुर्वेदानुसार हे वातपित्त शांत करते आणि अग्नी वाढवते, तर विज्ञानानुसार यातील चार हायड्रॉक्सी आयसोल्युसिन इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवते. त्यावर आनंदीबाईंनी विचारले, गुरुजी, मेथी कडू लागते, तिला सोपे कसे बनवायचे? गुरुजींनी उत्तर दिले, आनंदीबाई, भिजवलेले दाणे सॅलडमध्ये टाका किंवा त्यावर थोडे काळे मीठ शिंपडा. माझ्या गावातले लोक हे आवडीने खायचे. त्यानंतर गुरुजींनी दुसरा उपाय जांभळाच्या बिया दाखवल्या आणि म्हणले, आनंदीबाई, जांभळाच्या बिया मधुमेहाच्या शत्रू आहेत. माझ्या गावातील एक आजोबा हे घ्यायचे आणि त्यांची औषधे कमी झाली होती. ते कसे घ्यायचे हे सांगताना ते म्हणाले, जांभळाच्या बिया सुकवून त्यांची पावडर बनवावी आणि एक चमचा पावडर कोमट पाण्यासोबत सकाळी रिकाम्या पोटी घ्यावी.
याचे फायदे म्हणजे यातील जांबोलिन नावाचा घटक साखर नियंत्रणात ठेवतो, गोड खाण्याची लालसा कमी करते आणि हृदयासाठी उपयुक्त अँटीऑक्सिडंट्समुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतो. आयुर्वेदानुसार हे पित्त कफ शांत करून रक्त शुद्ध करते आणि विज्ञानानुसार याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्याने ते इन्सुलिनचे उत्पादन वाढवते. आनंदीबाईंनी पावडर कशी बनवायची विचारल्यावर गुरुजींनी सांगितले, बिया उन्हात सुकवून मिक्सरमध्ये बारीक करा. माझ्या गावातले लोक हे चहासारखे प्यायचे. तिसरा उपाय म्हणून गुरुजींनी कारले कापून दाखवले आणि म्हणाले, आनंदीबाई, कारले कडू आहे पण मधुमेहासाठी अमृतासारखे आहे. माझ्या गावातील एक ताई हा रस प्यायची आणि तिचा थकवा नाहीसा झाला. ते घेण्यासाठी छोटा कारल्याचा रस काढून सकाळी रिकामा पोटी प्यावा किंवा कारल्याची भाजी थोडे तूप जिरे टाकून बनवावी. याचे फायदे म्हणजे यातील चारटीन आणि पॉलिपेप्टाईड पी इन्सुलिनसारखे काम करतात. तसेच हे लिव्हर स्वच्छ करून प्रतिकारशक्ती वाढवते आणि पोटाच्या समस्या दूर करते. आनंदीबाईंनी कारल्याच्या कडूपणाबद्दल विचारल्यावर गुरुजी म्हणाले, रसात लिंबू किंवा मध मिसळा. माझ्या गावातली मुले हे चवीने प्यायची. चौथा उपाय म्हणून गुरुजींनी त्रिफळा चूर्ण दाखवले, जे बेहडा, इरडा आणि आवळा यांचे मिश्रण आहे. ते म्हणाले, माझ्या गावातील एक आजोबा हे घ्यायचे आणि त्यांचे पोट साफ राहून साखर नियंत्रणात राहायची. हे घेण्यासाठी रात्री एक चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यासोबत घ्यावे. यामुळे पचन सुधारते, चयापचय वाढतो आणि व्हिटॅमिन सी मुळे प्रतिकारशक्ती वाढते. आयुर्वेदानुसार हे त्रिदोष शांत करून शरीर डिटॉक्स करते. आनंदीबाईंनी मुलांसाठी विचारल्यावर गुरुजींनी अर्ध्या चमच्यापासून सुरुवात करायला सांगितले. यानंतर वैद्य गुरुजींनी आनंदीबाईंना योगाची साधना शिकवली. त्यांनी गोदावरीच्या काठी एक सतरंजी अंथरली आणि काही सोपी आसने शिकवली. त्यांनी भुजंगासन करायला सांगितले, ज्यामुळे स्वादुपिंडाला उत्तेजना मिळून साखर नियंत्रणात राहते. त्यासाठी पोटावर झोपून तळहातांच्या साहाय्याने शरीर उचलून दहा ते पंधरा सेकंद थांबायचे आणि हे पाच वेळा करायचे. त्यानंतर त्यांनी धनुरासन शिकवले, जे पचन सुधारते आणि तणाव कमी करते. त्यासाठी पोटावर झोपून पाय पकडून धनुष्यासारखा आकार बनवून दहा सेकंद थांबायचे आणि हे तीन वेळा करायचे. तसेच पश्चिमोत्तानासन शिकवले, जे चयापचय क्रिया वाढवते. त्यासाठी बसून पाय सरळ ठेवून पुढे वाकून पंधरा सेकंद थांबायचे आणि हे तीन वेळा करायचे. प्राणायामामध्ये त्यांनी तणाव कमी करून हार्मोन्स संतुलित करण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी पाच मिनिटे अनुलोम विलोम आणि शरीर शुद्धीसाठी दोन मिनिटे वेगाने श्वास सोडून कपालभाती करायला सांगितले. आनंदीबाईंचे गुडघे दुखत असल्याने गुरुजींनी त्यांना हलकी आणि बसून करण्यासारखी आसने करण्यास सांगितले. गुरुजींनी जाणीवपूर्वक खाण्याचे महत्त्व पटवून दिले. ते म्हणाले, अन्न फक्त पोट भरत नाही, तर ते शरीर आणि मनाला पोषण देते.
जेवण करताना मोबाईल किंवा टीव्ही न पाहता जेवण चावून खा. प्रत्येक घास शांत मनाने अनुभवा. जेवणापूर्वी दोन मिनिटे दीर्घ श्वास घ्या. आहारात मुगाच्या डाळीची खिचडी, हिरव्या भाज्या जसे पालक, मेथी, पेरू, जांभळासारखी फळे आणि डाळ, दही, पनीर यांचा समावेश करा. रिफाईंड साखर, मैदा आणि जंक फूड पूर्णपणे टाळा. गुरुजींनी आणखी एक गोष्ट सांगितली. एका गुरूंकडे एक शिष्य आला जो मधुमेहाने त्रस्त होता. तो म्हणाला, गुरुदेव, माझे मन सतत गोड पदार्थांच्या मागे धावते. गुरूंनी त्याला एका विहिरीपाशी नेले आणि म्हणाले, वत्सा, बघ, जेव्हा पाणी शांत असते तेव्हा त्यात तुझे प्रतिबिंब स्पष्ट दिसते, पण जेव्हा त्यात तरंग उठतात तेव्हा सत्य लपून जाते. तुझे मनही असेच आहे. जेव्हा तू जागरूक आणि शांत राहशील तेव्हा गोड खाण्याची लालसा आपोआप कमी होईल. आनंदीबाईंनी वैद्य गुरुजींचा सल्ला मानला. त्यांनी सकाळी मेथीचे पाणी, दुपारी जांभळाच्या बियांचे चूर्ण आणि रात्री त्रिफळा घ्यायला सुरुवात केली. पाच मिनिटे अनुलोम विलोम आणि जाणीवपूर्वक खाण्याची सवय लावली. एका आठवड्यातच त्यांचा थकवा कमी झाला, पोट हलके वाटू लागले आणि मन शांत झाले. त्यांनी आपल्या मुलीलाही हे शिकवले आणि गावातील मंदिराजवळ लोकांना मेथीचे पाणी वाटायला सुरुवात केली. आनंदीबाई आता गावासाठी प्रेरणा बनत होत्या. काही दिवसांनी आनंदीबाई गुरुजींना म्हणाल्या, गुरुजी, तुम्ही माझे आयुष्यच बदलून टाकले. माझा थकवा गेला, साखर नियंत्रणात आली आणि पोट हलके झाले. माझी मुलगी आता म्हणते, आई, तू तर पुन्हा तरुण दिसायला लागलीस. पण गुरुजी, हा खजिना मी माझ्या गावातील लोकांपर्यंत, मुलांपर्यंत आणि शेजाऱ्यांपर्यंत कसा पोहोचवू? गावातले लोक तर म्हणतात की मधुमेह असाध्य आहे. वैद्य गुरुजींनी प्रेमळपणे हसून म्हटले, आनंदीबाई, तुम्ही आयुर्वेद आणि आपल्या शास्त्रांची शिकवण समजून घेतली आहे. आता हे ज्ञान गावात पसरवणे हे तुमचे कर्तव्य आहे. माझ्या गावात एका आजीने असेच केले होते. त्या मेथीचे पाणी आणि योग शिकवायच्या आणि त्यांचे गाव निरोगी झाले होते. आपल्याकडे म्हणतात ना, एका दिव्याने शंभर दिवे उजळतात. तुम्ही तो दिवा बना जो प्रत्येक घरात जागरूकतेचा प्रकाश पसरेल. आनंदीबाईंनी भोळेपणाने विचारले, गुरुजी, माझ्या गावातले लोक खूप घाईत असतात. त्यांना गोड पदार्थ सोडणे अवघड वाटते. असा काही सोपा मार्ग सांगा ज्यामुळे माझी मुले, शेजारी आणि गावातील गुरुजी सुद्धा हे उपाय स्वीकारतील. आणि जर काही चूक झाली तर काय करावे? वैद्य गुरुजींनी तुळशीचे पान आनंदीबाईंच्या हातात ठेवले आणि म्हणाले, आनंदीबाई, छोट्या सुरुवातीपासून प्रारंभ करा. सकाळी एक ग्लास मेथीचे पाणी, दुपारी मुगाच्या डाळीची खिचडी आणि रात्री त्रिफळा. तुमच्या मुलांना चहामध्ये जांभळाच्या बियांची पावडर घालून द्या. शेजाऱ्यांना कारल्याच्या रसात लिंबू मिसळून वाटा. जर साखर वाढली किंवा पोट जड झाले तर वैद्य किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्या. माझी आजी म्हणायची, हळूहळू चाला, आरोग्य नक्की मिळेल. तुम्ही तुमच्या गावाच्या मार्गदर्शक बना. आनंदीबाईंनी वैद्य गुरुजींचे बोलणे मनात पक्के केले. त्यांनी संकल्प केला की त्या आपल्या गावाला मधुमेहापासून मुक्तीचा मार्ग दाखवतील.
त्यांनी दुसऱ्या दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली दिनचर्या सुरू केली. गावातील मंदिरात त्यांनी ज्येष्ठांना मेथीचे पाणी आणि तुळशीचा चहा वाटला. शाळेतील मुलांना मुगाची डाळ, खिचडी आणि पेरू खाण्याचे महत्त्व पटवून दिले. आपल्या मुलीला सात्विक जेवण आणि पाच मिनिटांचा योग शिकवला. हळूहळू गाव बदलू लागले. ज्येष्ठांच्या तक्रारी कमी झाल्या, त्यांच्या रक्तातील साखर नियंत्रणात आली आणि चेहऱ्यावर पुन्हा तेज परत आले. आनंदीबाईंचे घर आता फक्त जेवणासाठी नाही, तर आरोग्य आणि जागरूकतेचे केंद्र बनले होते. वैद्य गुरुजींनी शेवटी आनंदीबाईंना आशीर्वाद दिला आणि म्हणाले, आनंदीबाई, तुम्ही आयुर्वेद आणि आपल्या शास्त्रांची शिकवण प्रत्यक्ष जगला आहात. मेथी, जांभूळ, कारले, त्रिफळा आणि योग यांनी तुमचे शरीर आणि मन मुक्त केले आहे. आता तुम्ही तुमच्या गावाला हा मार्ग दाखवा. त्यांनी जाताना गुरु शिष्याची शेवटची गोष्ट सांगितली. प्राचीन काळी एका गुरूंकडे एक शिष्य आला. तो म्हणाला, गुरुदेव, माझे मन वारंवार गोड पदार्थांकडे धाव घेते. मधुमेहाने मला जखडून टाकले आहे. गुरूंनी गोदावरीच्या काठचा एक दगड उचलला आणि म्हणाले, हा दगड पाण्यात बुडतो कारण तो जड आहे. तुझे मन सुद्धा इच्छांच्या ओझ्याने जड झाले आहे. जेव्हा तू जागरूकतेचा दिवा लावशील तेव्हा हे ओझे हलके होईल. गुरूंनी त्याला शिकवले, प्रत्येक वेळी जेव्हा गोड खाण्याची इच्छा होईल तेव्हा दोन मिनिटे थांब, दीर्घ श्वास घे आणि स्वतःला विचार, यामुळे माझ्या शरीराला पोषण मिळेल की केवळ मनाला क्षणिक सुख? हा प्रश्नच तुला मुक्त करेल. वैद्य गुरुजींनी आनंदीबाईंना सांगितले. आनंदीबाई, गुरूंची ही शिकवण आजही तितकीच सत्य आहे. जागरूकता हे तुमचे सर्वात मोठे शस्त्र आहे. प्रत्येक पावलावर आपल्या मनाला पहा, समजून घ्या आणि संयम ठेवा. मधुमेह हा तुमच्या शरीराचा नाही, तर तुमच्या भरकटलेल्या मनाचे लक्षण आहे. यावर मात करून तुम्ही तुमच्या गावाला प्रेरणा द्या. वैद्य गुरुजींनी आनंदीबाईंना एक सात दिवसांचे चॅलेंज दिले आणि आता आम्ही ते तुमच्यासोबत शेअर करत आहोत. मित्रांनो, मधुमेह ही शिक्षा नाही, ही आपले जीवन संतुलन आणि जागरूकतेने जगण्याची एक संधी आहे. हे चॅलेंज खास तुमच्यासाठी आहे. दिवस एक ते सात, सकाळी एक ग्लास मेथीचे पाणी प्या, ज्यासाठी एक चमचा मेथी रात्रभर भिजवून सकाळी पाणी कोमट करून प्या आणि दाणे चावून खा. त्यासोबत पाच मिनिटे अनुलोम विलोम करा. दुपारी हिरव्या भाज्या जसे पालक, मेथी घालून मुगाच्या डाळीची खिचडी खा आणि सोबत एक चमचा जांभळाच्या बियांची पावडर कोमट पाण्यातून घ्या. जेवण मोबाईल न पाहता चावून करा. संध्याकाळी पन्नास मिलीलिटर कारल्याचा रस लिंबू मिसळून प्या किंवा कारल्याची भाजी खा आणि त्यानंतर दहा मिनिटे हलके चाला. रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यासोबत घ्या आणि पाच मिनिटे दीर्घ श्वास घेऊन ध्यान करा. काही गोष्टींची काळजी घ्या, जसे की रिफाईंड साखर, मैदा, जंक फूड टाळा. मधुमेह आणि हृदयाच्या रुग्णांनी डॉक्टर किंवा वैद्यांचा सल्ला घ्या. हळू सुरुवात करा. पहिल्या आठवड्यात अर्धा चमचा मेथी आणि त्रिफळा घ्या.
प्रेरणा म्हणून वैद्य गुरुजींनी सांगितले, आनंदीबाई, माझ्या गावातले लोक या चॅलेंजमुळे तीस दिवसांत बदलले. तुम्हीही करा आणि तुमच्या गावाला शिकवा. मित्रांनो, आनंदीबाईंप्रमाणे तुम्हीही आपल्या जीवनात ही छोटी पावले उचला. मधुमेह हा कायमचा शाप नाही, ही तुमच्या शरीराने दिलेली एक हाक आहे. मेथीचे पाणी, जांभळाच्या बिया, कारले, त्रिफळा, योग आणि जाणीवपूर्वक खाणे हे सर्व तुमच्या स्वयंपाकघरात आणि मनातच आहे. हे सात दिवसांचे चॅलेंज स्वीकारा. सकाळी मेथीचे पाणी, दुपारी सात्विक जेवण आणि रात्री त्रिफळा. पाच मिनिटे योग आणि ध्यानाने आपले मन शांत करा. प्रत्येक वेळी जेव्हा गोड खाण्याची इच्छा होईल तेव्हा थांबा, श्वास घ्या आणि स्वतःला विचारा, यामुळे माझ्या शरीराला पोषण मिळेल का? ही जागरूकता तुमचा दिवा बनेल. दोन हजार पंचवीसमध्ये स्वतःच्या आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्याला एक नवीन संधी द्या. आयुर्वेद आणि आपले शास्त्र सांगतात की संतुलन हेच जीवन आहे. आपल्या गावात, परिसरात आणि घरात हा संदेश पोहोचवा. तुम्ही हे सात दिवसांचे चॅलेंज कसे सुरू केले आणि तुम्हाला काय बदल जाणवला हे खाली कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ लाईक व शेअर करा, जेणेकरून हा संदेश मधुमेहाशी लढणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचेल. आपल्या शरीराला स्वातंत्र्य द्या आणि जागरूकतेचा दिवा लावा. पुन्हा भेटूया एका नवीन आरोग्यदायी प्रवासात. धन्यवाद.